नमस्कार मित्रांनो, जागतिक स्तराचा जर विचार केला तर जैवविविधतेच्या संरक्षणासाठी सध्या जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले जात आहेत. भारत देखील यामध्ये अग्रेसर असतो. अगदी जगातल्या सर्वाधिक जैवविविधता असणाऱ्या दहा देशांमध्ये भारताचा समावेश होतो. सध्याचं एकंदर त्या ठिकाणी वातावरणामध्ये जे काही बदल होत आहेत त्यामुळं या संरक्षणाची अधिकच गरज भासते. अगदी त्यासाठी क्योटो प्रोटोकॉल, पॅरिस करार किंवा बायोडायव्हर्सिटी करार जे काही आहेत, कन्व्हेन्शन ऑफ बायोडायव्हर्सिटी, तर हे त्यातली काही महत्त्वाची अशी आपल्याला उदाहरणं सांगता येतील. आता या जैवविविधतेमधलाच एक महत्त्वाचा घटक म्हणजे वेटलँड्स, ज्याला पाणथळ जमीन देखील म्हणतात. साधारणतः समुद्रकिनारे किंवा जे काही सरोवरं असतात, मग ते सरोवरं नैसर्गिक असो किंवा कृत्रिम, यांच्या काठावर तुम्हाला बऱ्याचशा विशेषतः पक्ष्यांचे त्या ठिकाणी स्थान आपल्याला आढळतात. पक्ष्यांचे काही ठिकाणी प्रजनन ठिकाणं म्हणून हे काम करत असतात, तर काही जे काही प्रवासी पक्षी असतात तर यांच्यासाठी देखील या ठिकाणी हे जे काही वेटलँड्स आहेत तर एक महत्त्वाची भूमिका बजावतात. आणि याच अनुषंगानं काल म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आपले जे काही पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि भारतासाठी एक महत्त्वाची अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की भारतामध्ये तीन नवीन असे रामसर साईट्स ज्या काही आहेत तर त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. आता वेटलँड्स आणि रामसर साईट्स हा काय संबंध आहे मित्रांनो? याच वेटलँड्सच्या संवर्धनासाठी दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला इराणमधलं एक रामसर नावाचं शहर आहे तर त्या ठिकाणी एक करार करण्यात आला, आंतरराष्ट्रीय करार होता आणि त्या शहराच्या नावावरूनच त्या ठिकाणी त्या कराराला रामसर करार म्हटलं जातं. आता जगामधले जे काही महत्त्वाचे असे वेटलँड्स म्हणजेच पाणथळ जमिनी, दलदलीच्या जमिनी ज्या काही आहेत तर त्यांच्या संवर्धनासाठी दरवर्षी दरवर्षी म्हणता येणार नाही पण त्यांनी त्या ठिकाणी काही कालावधीनंतर नवीन नवीन ठिकाणांना या ठिकाणी रामसर ठिकाण म्हणून घोषित करतात. आता भारतामध्ये सध्या म्हणजे या तीन नवीन रामसर साईट्समुळं रामसर साईट्सची संख्या बरीच वाढलेली आहे आणि ती गेलेली आहे तब्बल पंच्याऐंशीवर. मित्रांनो, जगात सर्वाधिक रामसर साईट्स असणारा जो काही देश आहे तर तो म्हणजे यू के, युनायटेड किंगडम. त्याच्या पाठोपाठ मेक्सिकोसारख्या देशामध्ये देखील बऱ्याचशा रामसर ठिकाणं आपल्याला आढळतात. भारतामध्ये यांची संख्या किती झालेली आहे बरं? पंच्याऐंशी. या संदर्भात भूपेंद्र यादव यांनी जे काही ट्विट केलेलं आहे त्यामधला काही सारांश आपण बघूया. त्यांनी म्हणतायत की या ठिकाणी तीन साईट्स जोडल्या गेलेल्या आहेत या नेटवर्कमध्ये आणि यामुळं भारतामध्ये ज्या काही पंच्याऐंशी साईट झालेल्या आहेत यांचं एकूण क्षेत्र सध्या जवळपास तेरा लाख अठ्ठावन्न हजार अडुसष्ट हेक्टर इतकं झालेलं आहे पूर्ण भारतभरातल्या साईट्सचं मिळून.
आता त्यांनी हेही सांगितलेलं आहे की यामध्ये भारत या साईट्सच्या संवर्धनासाठी कटिबद्ध आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पाणथळ प्रदेशांना अमृत धरोहर या नावानं त्या ठिकाणी संबोधित केलेलं आहे. ही एक महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पंतप्रधानांनी पाणथळ स्थळांना कोणत्या नावानं ओळखलेलं आहे तर अमृत धरोहर या नावानं त्याला संबोधित केलेलं आहे आणि यांच्या संवर्धनासाठी भारत अथक असे प्रयत्न प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. आता इथं आपण रामसर कराराविषयी सांगितलं. हा करार कधी झालेला हेही सांगितलं. इराणमधल्या रामसर शहरामध्ये झाला होता आणि हा दोन फेब्रुवारीला झालेला आहे. त्यामुळं दोन फेब्रुवारी हा जागतिक पाणथळ दिन म्हणजेच इंटरनॅशनल वेटलँड डे किंवा वर्ल्ड वेटलँड डे नावानं देखील ओळखला जातो. याचं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे या पाणथळ स्थळ क्षेत्रांचं जे काही डिक्लेअर केलेले आहे त्यांचं संरक्षण करणं, त्यांचा शाश्वत असा वापर करणं, जेणेकरून पुढच्या पिढ्यांना देखील हे जे ठिकाण आहे तर आहे त्या अवस्थेतच आपण त्या ठिकाणी देऊ. आणि तिसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार्य जे काही आहे तर ते करणं. आता भारताच्या बाबत जर परिस्थिती सांगायची असेल तर भारतानं या करारावर एक फेब्रुवारीला स्वाक्षरी केली आहे, एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशीला. भारतामधलं पहिलं जे काही रामसर ठिकाण आहे तर ते चिल्का तलाव आहे. चिल्का तलाव तुम्हाला माहिती असेल, चिल्का लेक खाऱ्या पाण्याचं लेक आहे ओरिसाच्या समुद्रकिनाऱ्यावर. आणि त्यासोबतच भरतपूर पक्षी अभयारण्य जे काही आहे राजस्थानमधलं तर ते देखील अगदी पहिल्या रामसर स्थानमध्ये आपल्याला समाविष्ट करता येतं. सध्या पंच्याऐंशी येतं आणि एकोणीसशे ब्याऐंशीपासून ते दोन हजार तेरापर्यंत सव्वीस स्थळं जे काही येतं तर ते या ठिकाणी या नेटवर्कमध्ये भारतामधले समाविष्ट झालेले होते. पण तुम्ही जर पाहिलं तर या सव्वीसपासून ते पंच्याऐंशीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला फक्त दहा वर्षांचा कालावधी लागलेला आहे. म्हणजे दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत तब्बल फिफ्टी नाईन एकोणसाठ नवीन रामसर स्थळं जे काही येतं तर त्या नेटवर्कमध्ये सामील झालेलं येतं आणि त्यामुळंच या ठिकाणी भारत देखील सध्या टॉप कंट्रीजमध्ये गेलेला आहे या रामसर स्थळांच्या बाबत. मित्रांनो, भारतामध्ये जर बघितलं तर सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या तमिळनाडूमध्ये आहे आणि ती आहे अठरा. आणि त्यानंतर त्या ठिकाणी दुसरं जे काही आहे तर ते उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशामध्ये आपल्याला एकूण दहा ठिकाणं रामसर ठिकाणं पाहायला भेटतात. भारतामधलं सर्वात मोठं रामसर ठिकाण जे काही आहे तर ते सुंदरबन. सुंदरबन डेल्टा तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो. हा जो त्रिभुज प्रदेश आहे अगदी बांगलादेश आणि भारत, विशेषतः भारतामधलं जे काही पश्चिम बंगाल राज्य आहे तर यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. आणि हे देखील एक महत्त्वाचं असं रामसर ठिकाण आहे, भारतामधलं सर्वात मोठं रामसर ठिकाण म्हणून याला ओळखलं जातं. मित्रांनो, हे जे तीन नवीन रामसर साईट्स आहेत तर त्याच्यापैकी दोन या तमिळनाडूमधल्या आहेत आणि एक जी काही आहे तर ती मध्य प्रदेशातली आहे. आता तमिळनाडूमध्ये जे काही आहे तर ते नांजरायन सरोवर आहे. नांजरायन सरोवर जे काही आहे तर अगदी समुद्राच्या काठावर किनाऱ्यावरच आपल्याला पाहायला भेटतं. तमिळनाडूमधल्या तिरुपूर जिल्ह्यामधलं हे जे सरोवर आहे तर हे उथळ आणि ओलसर अशी जमीन आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा नालर ड्रेनेजमधून मुसळधार पाऊस पडतो तर त्याच पाण्याच्या प्रवाहाच्या माध्यमातून याला पाणी भेटत असतं. इथं बायोडायव्हर्सिटी तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला भेटते. मोठ्या प्रमाणामध्ये फुलपाखरं किंवा पक्षी किंवा त्या ठिकाणी सरपटणारे प्राणी, सस्तन प्राणी आपल्याला या भागामध्ये पाहायला भेटतात. दुसरं जे काही ठिकाण आहे तर ते देखील तामिळनाडूमधलंच आहे, ते म्हणजे काजूवेली पक्षी अभयारण्य. मित्रांनो, खरं तर तामिळनाडूमधलं या ठिकाणी सोळावं पक्षी अभयारण्य म्हणून काही दिवसांपूर्वीच याला डिक्लेअर केलेलं आहे आणि याच पक्षी अभयारण्याला आता रामसर स्थळ म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. आता हे जे काही आहे तर जवळपास पाच हजार एकशे एक्कावन्न हेक्टर इतक्या क्षेत्रामध्ये पसरलेलं आहे. खारट उथळ असं सरोवर आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर तामिळनाडूमधल्या विलुपुरम नावाच्या जिल्ह्यामध्ये आहे, कोरोमंडल किनाऱ्यावर आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो काही पूर्व किनारा आहे किंवा पश्चिम किनारा आहे तर या प्रत्येक किनाऱ्याला राज्यानुसार वेगवेगळे नाव आहेत आणि याच पूर्व किनाऱ्यावर तमिळनाडूचा जो काही किनारा आहे तर त्याला कोरोमंडल किनारा म्हटलं जातं. जसं महाराष्ट्रामध्ये याला कोकण किनारा म्हणतात ना, तसं तिकडं कोरोमंडल किनारा या नावानं ओळखलं जातं. मित्रांनो, बंगालच्या उपसागराला हे सरोवर जोडलेलं आहे आणि या ठिकाणी उपुकल्ली खाडी आणि एडायथिटू नदीने हे बंगालच्या उपसागराला जोडलेलं आहे. शक्य असेल तर हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरं जे काही ठिकाण आहे तर मित्रांनो तवा. तवा रिझर्वायर जे काही आहे तर एका नदीच्या माध्यमातून तयार झालेलं हे एक रिझर्वायर आहे. हे मध्य प्रदेशामध्ये उगम पावणारी ही नदी पुढं नर्मदा नदीला जाऊन त्या ठिकाणी मिळत असते. नर्मदेश्वरम नावाच्या एका जिल्ह्यामध्ये, सॉरी नर्मदापुरम जिल्ह्यामध्ये ही नदी नर्मदा नदीला मिळते. तवा आणि देनवा नद्यांच्या संगमावर हा जलाशय त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. तवा नदी छिंदवाडा जिल्ह्यातील महादेव टेकड्यांमध्ये उगम पावते. हे सगळं कोणत्या राज्यामधलं आहे तर मध्य प्रदेश राज्यामधलं आहे. बेतूल जिल्ह्यातील वाहते आणि नर्मदापुरम जिल्ह्यामध्ये जाऊन नर्मदा नदीला मिळते. आणि हा जलाशय जो काही आहे तर तो कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे तर सातपुडा व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वनस्पती, प्राणी आणि पक्षी जे काही आहेत तर ते तुम्हाला या रिझर्वायरच्या आसपास मिळत असतात. मित्रांनो, या ठिकाणी आता महाराष्ट्राकडे वळूया. या पंच्याऐंशी पैकी महाराष्ट्रामध्ये किती वेटलँड्स आहेत असाही प्रश्न येऊ शकतो. तर या पंच्याऐंशी पैकी महाराष्ट्रामध्ये फक्त तीन आहेत. म्हणजे एकंदर तुलनेनं महाराष्ट्रामधल्या वेटलँड्सची संख्या ही तुलनेनं आपल्याला कमी दिसते. तमिळनाडूमध्ये अठरा येतं तर महाराष्ट्रामध्ये फक्त तीन आहेत. ते तीन कोणते हेही समजून घेऊया. त्यामधलं पहिलं आहे नांदूर मधमेश्वर. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधलं हे प्रसिद्ध असं पक्षी अभयारण्य जे काही आहे तर या ठिकाणी दोन हजार वीसला याला रामसर स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दुसरं जर बघितलं तर लोणार सरोवर. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी भूगोलामध्ये तुम्ही लोणार सरोवराविषयी शिकलेला आहे. जगामधलं दुर्मिळ असं एक सरोवर म्हणता येईल, कारण हे उल्कापाताद्वारे तयार झालेलं आहे.
पृथ्वीच्या प्राचीन अशा इतिहासामध्ये कधीतरी त्या ठिकाणी इथं उल्कापात झालेला आहे आणि त्या माध्यमातून हे प्रचंड असं सरोवर तयार झालेलं आहे आणि इथलं पाणी जे काही आहे तर ते अल्कलाईन आहे, खारट आहे आणि या ठिकाणी एक युनिक अशी जैवविविधता तुम्हाला पाहायला भेटते. जगातील या ठिकाणी तिसरं सर्वात मोठं उल्कापातामुळे तयार झालेलं हे सरोवर या ठिकाणी आहे. तिसरं जे काही महाराष्ट्रातली वेटलँड म्हणून घोषित केलेलं ठिकाण जे काही आहे तर ते आहे ठाणे क्रीक, ठाणे खाडी. मित्रांनो, मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यांच्या साधारणतः परिसरामध्ये अरबी समुद्राच्या काठावर या ठिकाणी हे जे काही वेटलँड आहे तर हे पसरलेलं आहे ठाणे खाडीच्या परिसरामध्ये. दोन हजार बावीसमध्ये ह्याला रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही म्हणाल की हा मुद्दा जो काही आहे तर तो पर्यावरणाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, पण इंटरनॅशनल लेवलला किंवा नॅशनल लेवलला खरं खरोखरच याचं एवढं महत्त्व आहे का? तर यास निश्चितच महत्त्व आहे. कारण एखादं ठिकाण, एखादा दलदलीचा प्रदेश हा रामसर स्थळ म्हणून जेव्हा घोषित होत असतो तेव्हा बरेचसे फायदे त्या ठिकाणाला होत असतात. सर्वात महत् महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर त्याच्या कन्झर्वेशनसाठी नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरून मदत मिळू शकते. ठीक आहे, बायोडायव्हर्सिटी आणि पर्यावरणाचं संरक्षण करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत तर त्यांच्या माध्यमातून अशा स्थळांच्या संवर्धनासाठी फंड्स मिळत असतात. गव्हर्नमेंट देखील त्या ठिकाणी बांधील असतं अशा फंड्ससाठी. दुसरं म्हणजे एक पर्यावरणपूरक असं जे काही पर्यटन आहे तर इथं वाढतं. साहजिकच एखादं ठिकाण रामसर साईट म्हणून डिक्लेअर झाल्यानंतर त्याविषयी ग्लॅमर निर्माण होतं आणि तिथं पर्यटकांचा ओघ वाढू शकतो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सहकार्य देखील वाढतं आणि सर्वात महत्त्वाचं संशोधकांच्या देखील नजरा त्याच्याकडे वळतात. तिथल्या ज्या काही स्थानिक प्रजाती येतात तर त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये संशोधनाला या माध्यमातून चालना भेटत असते. म्हणजे एकंदर मित्रांनो, हे जे त तीन नवीन आपले ठिकाणं जे रामसर साईट्स म्हणून डिक्लेअर झालेले येतं तर हे निश्चितच भारताच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा आहे असं आपण म्हणू शकतो. तर याच पद्धतीनं या ठिकाणी चालू घडामोडी संबंधित नवीन नवीन विषय या ठिकाणी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून हाताळणार आहोत, तुम्हाला याबद्दल त्या ठिकाणी सजग करणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त एक करा, आपलं चॅनल जे काही आहे तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन्स तुम्हाला वारंवार भेटत जातील. तुमच्या याच परीक्षांच्या आगामी सर्व परीक्षांच्या तयारीसाठी, विशेषतः चालू घडामोडीच्या तयारीसाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत. काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो विचारू शकता. त्या तुमच्या डाऊटचं लवकरात लवकर निरसन करण्याचा प्रयत्न आमच्या टीमकडून होईल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओच्या निमित्तानं, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.